गुट्टू कसा झोपलाय बघ ना, उठल्यावर आता काय खरं नाही गुट्टूचं. आमचं छोटं पिल्लू आता झोपलंय आणि मम्मीची चालली तिकडं कामं. मस्त पातेलं घासून ठेव, इकडे एवढे भांडे घासून ठेवलेत. उद्या आहे बाळाची पाचवी, म्हणजे उद्या बाळ पाच दिवसाचं होईल, त्याच्यामुळे मम्मीची इकडे सगळी तयारी चालू आहे. एवढे सगळे भांडे घासलेत, इकडे पण हे मोठं पातेलं वगैरे घासते. गॅलरीत पण ठेवलेत ना भांडे घासून. तसंच इकडं सगळे शेंगदाणे निवडून भाजून घेतलेत. अशा पद्धतीने छोटे छोटे शेंगदाणे, शेंगदाण्यातले खडे सगळं साफ करून हे भाजून वगैरे घेतले. अजून एवढे सगळे ग्लास वगैरे ते सगळं मम्मीने वाट्या सगळं घासून ठेवले. उद्या ज्यावेळेस जेवणासाठी भांडे लागतील त्यावेळेस म्हणजे घासलेले असले की म्हणजे डायरेक्टली घेता येईल, अचानक गोंधळ होणार नाही म्हणून अशा पद्धतीने मम्मीने सगळी आदल्या दिवशीच तयारी करून ठेवली आहे. अजून मम्मीला बाळाचे कपडे वगैरे वॉश करायचे आहेत. तसंच इकडे हॉस्पिटलमधून आणलेले पण भरपूर कपडे वगैरे आहेत, काही वॉश केलेत, काही वॉश करायचे आहेत, असे भरपूर कामं आहेत. आता छोटं पिल्लू झोपलं होतं म्हणून मग मी म्हटलं चला व्हिडिओ शूट करूया. इकडे बेडरूममध्ये पहिला मस्त बेड होता, तो बेड इथपर्यंत होता, तो बेड वगैरे सगळा खाली घेऊन गेले मम्मीन ते, कारण की इकडं नंतर शेक वगैरे द्यायला लागतो, त्याच्यामुळे कॉट आणली वरती. आणि आता इकडे हा जो काही थोडाफार पसारा आहे तो मम्मी आवरतीये. मी नाही मी नाही उचलू लागू शकत. बेडरूम रिकामी रिकामी वाटते.
आता ही बॅग नाही,
ती बॅग नाही फक्त आता खाली, नाही तर वरती ठेवली तरी चालेल, पाहिजे असेल त्याला तर. ती पाहिजे नाही ना त्याला, एक दिवसासाठी नाही ना खालच्या घरात, उद्या परत आणू वरती सगळं हळूहळू. सगळी बेडरूम रिकामी केली. अजून अजून फरशी पुसायची ना. इकडे आता मम्मीचं चाललंय कपडे वॉश करायचं काम. आराम नाही अजिबात.
खोबरं झालं काय किसून? येस. बघू ना इकडे बघ दीदी. अय्यो दीदीच्या पाचवीला तू इतका छान छान तयार झाला. वाव, बघू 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 बघू. ते नाही घ्यायचं बाबू. मग ते सगळे बोलतील तुला बॅड बॉयच आहे विहान. तू गुड बॉय का बॅड बॉय? इकडे बघ मग, हाय कर सगळ्यांना.
हाय
ए तुझे केस कोणी कट करून आणले सांग ना, केस कोणी कट केले?
बाय. हाय, आमच्या दीदीची पाचवी तुई हेअरकट केला आता हेअरकट मी
बोल. कोणासोबत कोणासोबत गेला होता? कोणासोबत गेला होता हेअर कट करायला?
मामा सोबत.
हो, तू तू तयार झाला आवरून?
हा
वाव. आणि दीदीला
दीदींचे ना
दीदीला नाही घातले कपडे वगैरे नवीन नवीन
ना गाणी का
घालायचे ना?
कोणते ड्रेस घालते का?
हो, तिला फ्रॉक घा घालते ना, ती छोटी ना आता घालते.
कपडे घालीत नाही, ड्रेस नाही घालीत, ड्रेस घालते.
हो.
नक्की बास गरून बास.
हं. मस्त घर आवरून झालं आमचं.
वाओ.
तर इकडे मस्त बनवलंय मासवडीचा रस्सा. इकडे मस्त बनवल्यात मासवड्या. अजून पण एवढंच मोठं पातेलं भरून मासवड्या आहेत. इकडे दोन भाताचे कुकर आणि इकडे मस्त कांदा चिरून ठेवलाय. मस्त बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरी बनवल्यात. प्रार्थना बघू लुक तुझा काय आज कसलं फंक्शन आहे?
आज काय प्रोग्राम आहे सांग.